शेवगाव तालुक्यातील प्रवाशांना एसटी बस प्रवासात येणाऱ्या विविध अडचणींसाठी ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडे यांनी लढा पुकारला. यामध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या अडचणीचं चित्रीकरण करून मिळणाऱ्या असुविधांवर प्रकाश टाकण्यात आला. विना फलकाच्या गाड्या, वेळापत्रकाकडे दुर्लक्ष, महिलांना त्रास, बस स्थानकावरील घाणीचं साम्राज्य, दीर्घकाळ चालणारे बस स्थानकाचे बांधकाम, शालेय विद्यार्थी आणि प्रवाशांची गैरसोय अशा विविध समस्यांकडे प्रशासनाचं लक्ष वळवलं.
आम्ही दिवशी बस स्टँडवर आमचे चपला भिजले, आमचे सगळं झालं, आम्हाला त्रास झाला, आमच्या लेडीजला त्रास झाला, आम्ही कसं गाडीत चढायचं? हे बोगसगिरी, हे पैसा खाऊ राहिली.
शेवगाव शहरातल्या एसटी स्टँडची आज परिस्थिती मी स्वतः जाऊन बघितली. एसटी स्टँडवर एवढी घाण होती आणि ज्या एसट्या आलेल्या होत्या त्याच्यातनं म्हातारी माणसं होती, मुलं होती, काही अपंग मुलं होती. इतक्या घाबरत घाबरत त्या स्टँडवर ही वाईट अवस्था शेवगावमध्ये या लोकप्रतिनिधींनी केलेली आहे आणि या वाईट अवस्थेचं आज शेवगावकर, शेवगाव तालुक्यातील लोक हे सगळं ते भोगतायत.
शेवगाव आगारानं खेडोपाडी एसटी बस सुरू कराव्यात अशी वारंवार मागणी करूनही बस सुरू होत नसल्यानं तालुक्यातील शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थांची दळणवळणाची मोठी गैरसोय होत आहे. यावर रस्ता खराब आहे अशी अनेक कारणं सांगून आगार प्रमुखांकडून एसटी बस सुरू करण्यास टाळाटाळ केली जात होती. बस अभावी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्यानं त्याचा विद्यार्थ्यांना त्रास होत आहे. मुलं शिक्षणापासून वंचित राहू लागली आहेत. त्यामुळं पालक आणि ग्रामस्थांमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालंय.
हे छोटाले प्रश्न आपले आमदार सोडवतील या भावनेनं सामान्य लोक या प्रतिनिधींना निवडून देतात. पण निवडणुका झाल्या की हे लोक आपल्या ऐशो आरामात व्यस्त होतात. शेवगाव पाथर्डी तालुक्यात मुळातच दळणवळणाच्या सुविधा कमी, बस डेपोत बसची संख्या कमी, बस स्थानक वर्षानुवर्ष अत्यावस्थ अव्यवस्थेनं ग्रासलेलं होतं.
महामंडळाला बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीद वाक्याचा विसर पडल्याचं ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडे यांच्या लक्षात आलं.
सर्वसामान्य जनतेचे प्रश्न असे असतात तरी किती मोठे, जास्तीत जास्त तालुक्यापर्यंत. सामान्य जनतेच्या या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर श्रीयुत शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडे यांनी जनशक्ती विकास आघाडीच्या माध्यमातून आवाज उठवला.